म्हणतात. दारिद्र्यालाच इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं तर पॉवर्टी असं म्हटलं जातं. आता याची व्याख्या ढोबळमानाने आपण काय करू शकतो बघा. माणसाच्या ज्या बेसिक गरजा आहेत, मूलभूत गरजा कोणत्या आहेत तर अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण. या माणसाच्या काय आहेत तर मूलभूत गरजा आहेत शिक्षण. आता या गरजा पूर्ण करण्यासाठी आवश्यक असणारी परिस्थिती त्या व्यक्तीची नसेल तर त्यावेळेला ती व्यक्ती दारिद्र्यामधली आहे असं म्हटलं जातं. म्हणजेच जीवनाच्या किमान मूलभूत गरजा पूर्ण करायच्या आहेत, या किमान मूलभूत गरजा पूर्ण करणारी परिस्थिती किंवा भागवणारी परिस्थिती त्या व्यक्तीची नसेल तर त्या व्यक्तीला दारिद्र्यामधील व्यक्ती असं म्हटलं जाणार आहे आणि त्यालाच दारिद्र्याची व्याख्या असं म्हणू शकतो आपण. म्हणजे दारिद्र्याच्या व्याख्येमध्ये या बेसिक गरजा पूर्ण करणं आवश्यक आहे. आता भारताचा विचार केल्यास रंगराजन समितीच्या अहवालानुसार 2014ला रंगराजन समितीने अहवाल दिला. या अहवालामध्ये असं सांगण्यात आलं की भारतामध्ये 29.5% लोक दारिद्र्य रेषेखालील आहेत. म्हणजे एकूण विचार केल्यास भारतामध्ये जनदारिद्र्याचं प्रमाण 29.5% आहे. 2011च्या जनगणनेनुसार भारतामध्ये लोकसंख्या 121 करोड आहे. आता 121 करोडपैकी 29.5% लोक दारिद्र्य रेषेखालील आहेत, म्हणजे साधारणतः आपण म्हणू शकतो की 36-37 करोड लोक भारतामधील दारिद्र्य रेषेखालील आहेत. याचा अर्थ अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या गरजा त्या लोकांच्या कंप्लीट होत नाहीये. आणि दारिद्र्य ही मग काय झाली आपल्या देशाच्या दृष्टिकोनातून एक आर्थिक विकासाला समस्या निर्माण करणारी आहे, सामाजिक समस्या आहे आणि ही सामाजिक समस्या सोडवणं आपल्या देशापुढचं सगळ्यात मोठं काय आहे, संकट आहे. कारण हे सोडवण्यासाठी आवश्यक असणारा जो काही फंड वगैरे आहे तो फंड कमी पडत आहे. आता याच्यामध्ये दारिद्र्याचे प्रकार देण्यात आलेले आहेत किंवा दोन दारिद्र्याच्या पद्धती दिलेल्या आहेत. पहिली पद्धत जी आहे त्याला आपण रिलेटिव्ह पॉवर्टी म्हणतो, रिलेटिव्ह पॉवर्टी किंवा मराठीमध्ये आपण याला काय म्हटलं, सापेक्ष दारिद्र्य असं म्हटलं जातं, सापेक्ष दारिद्र्य. आता रिलेटिव्ह पॉवर्टी जी आहे ही रिलेटिव्ह पॉवर्टी आता कशाला म्हटलं जातं बघा. साधारणतः ढोबळमानाने याची डेफिनेशन काय आहे त्या की भारतामध्ये ज्या लोकसंख्येकडे संपत्ती, उत्पन्न आणि उपभोग याचं जास्त प्रमाण आहे अशी 5 ते 10% लोकं घेतली जाते. म्हणजे सर्वात श्रीमंत लोक 5 ते 10% घेतली जातात आणि सर्वात गरीब लोक जे आहेत, सर्वात गरीब लोकसंख्या याचा अर्थ संपत्ती, उत्पन्न आणि उपभोग ज्यांच्याकडे कमी आहे असे शेवटचे 5 ते 10% लोक घेतली जातात. आणि यांचं कंपॅरिझन करून या दोघांचं कंपॅरिझन करून एक आपल्या देशामधील विषमता दावली जाते आणि या कंपॅरिझनच्या आधारावरतीच जे दारिद्र्य आपल्याला दिसून येतं त्या दारिद्र्याला सापेक्ष दारिद्र्य असं म्हटलं जातं. म्हणजे टॉप 5 ते 10% लोकांची तुलना न्यूनतम 5 ते 10% लोकांच्या बरोबर केली जाते आणि याला रिलेटिव्ह पॉवर्टी असं म्हटलं जातं. एक मागच्या वर्षीचा 2018चा आकडा आला होता बघा, भारताच्या एकूण संपत्तीचा जो हिस्सा आहे त्या हिस्स्यातील 73% संपत्ती भारताच्या 1% लोकसंख्येकडे आहे. किती टक्का लोकसंख्येकडे आहे तर 1% लोकसंख्येकडे आहे. म्हणजे याच्यातून आपल्या लक्षात येते की जे 27% राहिलेली संपत्ती आहे ती 99% लोकांच्याकडे आहे. म्हणजे दारिद्र्याच्या बाबतीमध्ये विचार केल्यास आपल्या देशामध्ये संपत्तीच्या वितरणाची जर एवढी विषमता असेल तर डेफिनेटली दारिद्र्याचं प्रमाण पण भारतामध्ये काय असणार आहे, जास्त असणार आहे. आता बी दुसरी पद्धत कोणती आहे बघा दारिद्र्य मोजण्याच्या बाबतीमध्ये आपण बघू. दुसरी आहे ते निरपेक्ष दारिद्र्य. निरपेक्ष दारिद्र्य. आता निरपेक्ष दारिद्र्याला इंग्लिशमध्ये काय म्हटलं जातं बघा, इथे पुढे लिहितो मी, ॲब्सोल्यूट पॉवर्टी. आता भारतामध्ये जे दारिद्र्य मोजलं जातं ते निरपेक्ष दारिद्र्य पद्धतीच्या आधारावरती मोजलं जातं बघा. आता निरपेक्ष दारिद्र्य म्हणजे काय, पहिल्यांदा <clears throat> भारतामध्ये जे दारिद्र्य आहेत हे मोजण्यासाठी जीवनमानाचा खर्च विचारात घेतला जातो. म्हणजे एखाद्या व्यक्तीचा एका दिवसाचा खर्च, एका महिन्याचा खर्च, एका वर्षाचा खर्च जीवनमानाच्या संदर्भात आला. आता जीवनमानाचा सर्वात टॉप लेवलचा म्हणजे लक्झरियस लाईफ जगणाऱ्या लोकांच्या जीवनमानाचा खर्च आणि सर्वात न्यूनतम उपभोगाचा स्तर किंवा जीवनमानाचा खर्च हा विचारात घेतला जातो. दोन्हींची तुलना केली जाते आणि निरपेक्ष दारिद्र्यामध्ये सर्वात कमी म्हणजेच न्यूनतम उपभोगाचा जो स्तर आहे तो स्तर ठरवला जातो एक ॲव्हरेज धरून. म्हणजे समजा सर्वात जास्त 1 लाख रुपये पर डे खर्च करणारे लोक असतील आणि सर्वात कमी किती असेल, मी म्हणेल 10 रुपये पर डे खर्च करणारे लोक असतील, तर याचा एक मध्य काढला जातो, याचा एक मध्य काढला जातो आणि मध्य काढून ते एक न्यूनतम दारिद्र्याची एक लाईन ठरवली जाते, रेषा ठरवली जाते. ही जी रेषा असणार आहे याच्या वरची लोक आहेत ते दारिद्र्याच्या वरील म्हणजे अबाव पॉवर्टी लाईन म्हणणार आहे आणि याच्या खालील जी लोक असतील ते दारिद्र्य रेषेखालील लोक आहेत असं म्हटलं जातं. आणि या पद्धतीलाच काय म्हटलं जातं तर निरपेक्ष दारिद्र्य असं म्हटलं जातं. आणि ही निरपेक्ष दारिद्र्याची ही जी लाईन आहे या लाईनलाच काय म्हटलं जातं तर दारिद्र्य रेषा अशी म्हटली जाते. आणि भारतामध्ये दारिद्र्य रेषा मोजण्यासाठी निरपेक्ष दारिद्र्य पद्धतीचा वापर केला जातो. ठीक आहे, म्हणजे आपल्याला दारिद्र्य काय आहे ते समजलं, सापेक्ष दारिद्र्य कशाला म्हटलं जातं ते समजलं आणि निरपेक्ष दारिद्र्य कशाला म्हटलं जातं ते समजलेलं आहे. आता नेक्स्ट पॉईंट आपण बघणार आहोत वेगवेगळ्या समित्या कोणत्या होत्या. मी टू the point घेणार आहे, अख्खा पूर्ण विषय शिकवत बसणार नाहीये. याच्यामधले जे परीक्षेला येत आहेत तेच फक्त मी कव्हर करण्याचा प्रयत्न करेन. नेक्स्ट पॉईंट बघा. आता दारिद्र्य मोजण्यासाठी वेगवेगळ्या समित्या बसवण्यात आल्या. आता या समित्या असतील तर त्या समितीने दिलेला अहवाल असेल आणि याच्यावरती प्रश्न विचारलेला आहेत. तर आपण सुरुवात करताना एक 1973 साली बघा कृती दलाची मोजणी किंवा एक वर्किंग ग्रुप जो होता त्यांच्यामार्फत देशामधलं दारिद्र्य मोजलेलं होतं. इथं लिहितो बघा कृती दल मोजणी. आता कृती दलाने मोजणी केली 1973 मध्ये आणि 73 मध्ये मोजणी करून अहवाल सादर केला. आता या कृती दलाला दारिद्र्याची मोजणी करायला कोणी सांगितली तर नियोजन आयोगाच्या मार्फत सांगण्यात आलं. नियोजन आयोग, ज्याला आपण प्लॅनिंग कमिशन म्हणतो, या प्लॅनिंग कमिशनच्या मार्फत कृती दलाला दारिद्र्याची मोजणी करायला सांगितली. आणि या कृती दलानं काय केलं या आधारावरती बघा, दारिद्र्याची एक टोपली तयार केली. ही एक टोपली तयार केली आणि या टोपलीमध्ये त्यांनी काय टाकलेले होते बघा मुद्दे. ज्या व्यक्तीला दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील असेल असं म्हटलेलं आहे कृती दलाच्या या मोजणीच्या आधारावरती. आता दारिद्र्य रेषेखालील असेल, दोन वेळेचं अन्न भेटत नाहीये, पण काही लोकांना दोन वेळेचं अन्न भेटत पण आहे, पण त्यांच्यासाठी एक क्रायटेरिया दिला त्यांनी की जर ग्रामीण भागातील ती व्यक्ती असेल, समजा मला दोन वेळेचं अन्न भेटतंय म्हणजे मी दारिद्र्य रेषेखाली झालो नाही. मग आता मुद्दा आला की त्यांनी पुढची एक अट टाकली की या दारिद्र्याच्या टोपलीमध्ये त्यांनी कॅलरीज हा मुद्दा घेतला. कोणता? कॅलरीज. आणि कॅलरीजचे त्यांनी डिव्हायडेशन केलं, एक ग्रामीण भागासाठी आणि दुसरं आहे ते शहरी भागासाठी. ग्रामीण आणि शहरी. ग्रामीण भागामध्ये जी व्यक्तीला दोन वेळचं अन्न भेटत आहे आणि त्या अन्नातून 2400 कॅलरीज जर भेटत असेल तर ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखाली येत नाही. लक्षात घ्या, ज्या व्यक्तीला 2400 कॅलरीज दोन वेळेच्या अन्नातून भेटत आहे ग्रामीण भागामधील, ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील येत नाही. दुसरी काय अट दिली शहरी भागासाठी, ज्या व्यक्तीला 2100 कॅलरीज भेटत आहेत शहरी भागासाठी मी म्हणतोय दोन वेळच्या अन्नातून, ती व्यक्ती काय असणार आहे तर दारिद्र्य रेषेखाली नसणार आहे. म्हणजे जरी दोन वेळचं अन्न भेटत असलं आणि ग्रामीण भागामध्ये 2400 कॅलरीज भेटत नसतील, शहरी भागामध्ये 2100 कॅलरीज भेटत नसतील, तरीही ती व्यक्ती काय झाली तर दारिद्र्य रेषेखालील आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. कुणाच्या मार्फत? कृती दलाच्या मार्फत, की ज्यांनी 1973 साली बसवली, 73-74ला त्यांनी अहवाल सबमिट केला आणि त्याच्यामध्ये हे सांगण्यात आलेलं आहे. आणि या आधारावरती बघा त्यांनी महिन्याचा एक खर्च ठरवला. म्हणजे ज्या व्यक्तीचा महिन्याचा खर्च एवढा नसेल मग ती ग्रामीण भागातील आणि शहरी भागातील असं वेगवेगळं केलं होतं. आता एवढा म्हणजे ग्रामीण भागातील विचार केल्यास रुरल शब्द लिहितो बघा किंवा ग्रामीण, ग्रामीण भागातील व्यक्ती महिन्याला जर 49.9 0.9%, 49.09 रुपये खर्च करू शकत नसेल तर ती दारिद्र्य रेषेखालील असं म्हटलेलं आहे. आणि शहरी भागासाठी 56.64 रुपये खर्च करू शकत नसेल तर ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील आहे असं म्हटलं जातं. म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, कृती दलाच्या मोजणीमध्ये एक मुद्दा आणखी ॲड काय करण्यात आला की ग्रामीण भागामध्ये एखादी व्यक्ती 49 रुपये खर्च करू शकत नसेल तर ती दारिद्र्य रेषेखालील असं म्हटलेलं आहे. आणि शहरी भागामध्ये 56.64 रुपये खर्च करू शकत नसेल तर ती दारिद्र्य रेषेखालील आहे असं म्हटलं जातं. आणि या आधारावरती कृती दलाने भारतामध्ये 1973-74मध्ये दारिद्र्याचं प्रमाण किती आहे ते सांगितलं होतं. तर एकूण दारिद्र्याचं प्रमाण 54.7% होतं 1973-74ला. त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये किती किती टक्के होतं बघा, 56.4% होतं. सॉरी, ग्रामीण भागामध्ये 56.4% आणि शहरी भागामध्ये 49% होतं, 49% होतं. ठीक आहे. आता हे परीक्षेला विचारलं जातं, कृती दल मोजणी 1973 नुसार भारतामध्ये दारिद्र्याचं एकूण प्रमाण किती होतं? तर किती होतं? 54.7% होतं. ठीक आहे, ठीक आहे. आता आपण काय करू, पुन्हा याचं रिव्हिजन करू. काय काय बघितलं बघा, पुन्हा एकदा सांगतो. एक, दारिद्र्य काय असतं त्याची व्याख्या बघितली. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य आणि शिक्षण या ज्या बेसिक गरजा आहेत, ज्या गरजा पूर्ण करू शकत नसेल तर ती व्यक्ती दारिद्र्यामधील आहे असं म्हटलं जातं. आणि दारिद्र्याचे दोन पद्धती आहेत मोजण्याचे, एक सापेक्ष दारिद्र्य आणि दुसरं आहे निरपेक्ष दारिद्र्य. सापेक्ष दारिद्र्य जे आहे, जो टॉप लेवलचा 5 ते 10% उत्पन्न संपत्ती असणारा गट आणि सर्वात न्यूनतम असणारा 5 ते 10% यांचं कंपॅरिझन केलं जातं आणि त्या आधारावरती रिलेटिव्ह पॉवर्टी मोजली जाते. निरपेक्ष दारिद्र्यामध्ये काय केलं जातं तर न्यूनतम गरजा ज्या आहेत किंवा न्यूनतम एक स्तर ठरवला जातो आणि त्या आधारावरती दारिद्र्य मोजलं जातं. आणि न्यूनतम स्तराची जी लाईन असते त्या लाईनला काय म्हणण्यात आलेलं आहे तर दारिद्र्य रेषा असं म्हणण्यात आलेलं आहे. याच्या खालील जर असेल तर त्याला दारिद्र्य रेषेखालील म्हटलं जातं, या लाईनच्या वरती असेल तर त्याला अबाव पॉवर्टी लाईन असं म्हटलं जातं, अबाव पॉवर्टी लाईन APL असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर आपण बघितलं कृती दलाची मोजणी. या कृती दलाच्या मोजणीनुसार 1973ला कृती दलानं मोजणी केली होती. नियोजन आयोगाच्या मार्फत हा कृती दल स्थापन केलेला होता आणि यांनी कॅलरीज विचारात घेतल्या. ग्रामीण भागामध्ये 2400 कॅलरीज, शहरी भागामध्ये 2100 कॅलरीज आणि याच्यामध्ये मंथली खर्च जो आहे तो ठरवला. ग्रामीण भागातील एखादी व्यक्ती 49 रुपये जर खर्च करू शकत नसेल तर ती दारिद्र्यरेषेखालील आहे असं म्हटलं जातं. शहरी भागामधील 56 रुपये खर्च करू शकत नसेल तर ती दारिद्र्यरेषेखालील आहे म्हटलं जातं.
आणि या आधारावरती 1973-74मध्ये 54.7% दारिद्र्याचं प्रमाण होतं. ग्रामीण भागामध्ये 56.4% होतं आणि शहरी भागामध्ये 49% होतं. ठीक आहे, हे झालं कशा संदर्भात, तर कृती दलाच्या मोजणीच्या संदर्भात. त्याच्यानंतर नेक्स्ट समिती जी बसवली होती ती लकडवाला समिती. नेक्स्ट कोणती? लकडवाला. कधी बसवण्यात आली होती ही समिती? 1989मध्ये. कोणी केली बसवली होती, तर प्लॅनिंग कमिशननेच बसवलेली होती. कशासाठी बसवली होती? प्लॅनिंग कमिशन म्हणजेच नियोजन आयोग, दारिद्र्य मोजण्यासाठी, मोजमापनासाठी ही समिती बसवण्यात आलेली होती. आता या समितीने काय केलं, 1993ला रिपोर्ट सबमिट केला. 1993ला रिपोर्ट सबमिट केल्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा अन्न हा घटकच विचारात घेतला, अन्न घटकच विचारात घेतला. आता अन्न घटकामध्ये पुन्हा एकदा जे कृती दलानं सांगितलं होतं कॅलरीज, हा कॅलरीज मुद्दा यांनी पुन्हा एकदा तोच विचारात घेतला आणि या आधारावरती पुन्हा एकदा 2400 कॅलरीज रुरल भागासाठी म्हणजे ग्रामीण भागासाठी, अर्बन शहरी भागासाठी 2100 कॅलरीज त्यांनी क्रायटेरिया दिला आणि त्या आधारावरती त्यांनी देशामध्ये 1993ला किती दारिद्र्याचं प्रमाण होतं ते मांडलं. म्हणजे लकडवाला कमिटीच्या मार्फत देशामध्ये 36% दारिद्र्य होतं ऑल इंडियामध्ये असं सांगितलं होतं या रिपोर्टच्या मार्फत. शहरी भागामध्ये किती होतं? शहरी भागामध्ये 32.4% होतं असं म्हटलं आहे यांनी. आणि ग्रामीण भागामध्ये किती होतं तर 37.3% दारिद्र्य असं यांच्या मार्फत म्हणण्यात आलेलं होतं. कोणाच्या मार्फत? तर लकडवाला समितीच्या मार्फत. त्याच्यानंतर तिसरा जो मुद्दा आहे, तिसरी समिती कोणती? तर तिसरी समिती नसून नॅशनल सॅम्पल सर्व्हे ऑर्गनायझेशनच्या मार्फत दारिद्र्याचा सर्वे करण्यात आला. नॅशनल सॅम्पल सर्वे म्हणजे NSSO आपण म्हणतो त्याला, NSSO, national sample survey office organisation पण म्हणू शकतो. यांच्यामार्फत सर्वे करण्यात आला. यांनी कधी सर्वे केला? 1999-2000 साली. आणि यांनी काय विचारात घेतलं तर यांनी देशामधलं दारिद्र्य मोजण्यासाठी दोन मुद्द्यांचा विचार केला. पहिला जो आहे तो URP आणि दुसरा जो आहे तो MRP. आता URPलाच काय म्हटलं जातं बघा, युनिफॉर्म रिकॉलिंग पिरियड असं म्हटलं जातं. इथं लिहितो बघा, युनिफॉर्म रिकॉलिंग पिरियड. आणि MRPला काय म्हटलं जातं? Mixed recalling period. Recalling period जो आहे याला आपण मराठीमध्ये म्हणतो समान स्मरण कालावधी, स्मरण कालावधी. आणि याला काय म्हटलं जातं तर संमिश्र स्मरण कालावधी, संमिश्र स्मरण कालावधी. आता समान स्मरण कालावधी म्हणजे काय हा परीक्षेला प्रश्न विचारला जाऊ शकतो. एका फॅमिलीच्या मार्फत आता एक फॅमिली घेतली, आता माझी स्वतःची एक फॅमिली घेतली, मग एक सिंगल पर्सन, मी स्वतः माझ्या एका फॅमिलीमधील सिंगल फॅमिलीमधील जो महिन्याचा खर्च आहे, मंथली स्पेंड जो आहे, तो खर्च, हा खर्चाचा जो एका महिन्याचा कालावधी आहे, या कालावधीला समान स्मरण कालावधी असं म्हटलं जातं. म्हणजे एका व्यक्तीचा एका फॅमिलीमधील एका महिन्याचा खर्च तो कसला आहे तर समान स्मरण कालावधी असं म्हटलं जातं. पहिला मुद्दा इथे लक्षात आला बघा. तोच मिक्स्ड रिकॉलिंग पिरियड कशाला म्हटलं जातं बघा. तर मिक्स्ड रिकॉलिंग पिरियडमध्ये एक URP विचारात घेतलं जातं, प्लस म्हणजेच एका व्यक्तीचा एका कुटुंबातील एका महिन्याचा खर्च अधिक वर्षाला लागणाऱ्या 5 वस्तू, वर्षाला लागणाऱ्या 5 वस्तू. आता 5 वस्तू कोणत्या कोणत्या देण्यात आलेल्या आहेत बघा. एक कपडे असतील, दुसरं चप्पल असेल, तिसरं टिकाऊ वस्तू असतील, शिक्षण आणि आरोग्य. हे जे आहेत हे एकत्रित करून तो खर्च जो काउंट केला जातो आणि तो खर्च जर ती व्यक्ती करू शकत नसेल तर त्या मिक्स्ड रिकॉलिंग पिरियडच्या आधारावरती ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील असं म्हटलं जातं. या दोन कॉन्सेप्ट बघा NSSOच्या मार्फत मांडल्या होत्या, पण भारतामध्ये दारिद्र्य मोजण्यासाठी नॅशनल सॅम्पल सर्वे ऑर्गनायझेशनच्या मार्फत URPचा वापर करण्यात आला, युनिफॉर्म रिकॉलिंग पिरियडचा वापर केला. याच्यामध्ये एका व्यक्तीचा एका फॅमिलीचा एका महिन्याचा खर्च एका ठराविक लेवल एवढा होत नसेल तर त्यावेळेला ती व्यक्ती दारिद्र्य रेषेखालील, सॉरी ते कुटुंब काय असणार आहे तर त्या दारिद्र्य रेषेखालील असणार आहे असं म्हणण्यात आलेलं आहे. म्हणजे इथं त्या आधारावरती बघा NSSOने सर्वे केला आणि NSSOच्या सर्वेमध्ये असं सापडलं की एक तर लक्षात घ्या URPच्या आधारावरती सर्वे केलेला आहे आणि दुसरं त्यांना 1999-2000मध्ये दारिद्र्याचं पर्सेंटेज किती सापडलं तर दारिद्र्याचं पर्सेंटेज 26.1% आहे असं सापडलं. त्याचबरोबर त्यांनी 2004-05ला पण सर्वे केला, त्यावेळेला दारिद्र्याचं प्रमाण किती सापडलं तर 27.5% दारिद्र्याचं प्रमाण त्यांना सापडलं. आता त्या व्यक्तीचा महिन्याचा खर्च त्यांनी दिलेला आहे, एक ग्रामीण भागामध्ये असेल, रुरल म्हणतोय मी, आणि 1999चा असेल, 99-2000चा, तर 327 रुपये 66 पैसे.
आणि शहरी भागातला असेल 1999-2000 तर 454 रुपये 11 पैसे असं म्हणण्यात आलेलं आहे. तेच जर इकडे 4-5चा विचार केला तर ग्रामीण भागामध्ये किती रुपये सांगितलेला आहे, तर ग्रामीण भागामध्ये 356 रुपये 30 पैसे आणि शहरी भागामध्ये 538 रुपये 60 पैसे शहरी भागाच्यासाठी. यू म्हणजे अर्बन म्हणतोय मी. आणि हे विचारलेलं आहे बघा, हे जे मी आता कंस करतोय ना हे विचारलेलं आहे आणि त्या आधारावरती हे पर्सेंटेज देण्यात आलेलं आहे. मग तुमच्या लक्षात येतंय का की NSSOच्या सर्वेमध्ये ही माहिती सापडलेली आहे. ठीक आहे, समिती असेल, सॉरी सुरेश तेंडुलकर समिती असेल आणि दुसरं रंगराजन समितीचा रिपोर्ट असेल, या आधारावरती दारिद्र्याचं प्रमाण किती आहे ते आपण नेक्स्ट लेक्चरला बघू. आहे हे पॉईंट व्यवस्थित समजून घ्या आणि तुमच्या नोट्समध्ये काय करा, ॲड करा. मी तर थांबतो. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय.